श्री गणेशाचा दात कोणी तोडला? जगभरात गणपती बाप्पाची वेगवेगळी नावं आहेत. फक्त बाप्पाला गजानन, विघ्नहर्ता, गणपती, एकदंत, सिद्धिविनायक, गणेशा आणि गौरीपुत्र ह्या नावांनी संबोधतात. मात्र आपल्याला माहिती आहे का की भगवान गणेशाच्या ह्या वेगवेगळ्या नावामागे कथा काय आहेत ते आज जाणून घेऊया. एकदंत नावामागे काय आहे कथा? कथा अशी आहे की एकदा भगवान परशुराम आपल्या इष्टदेवतेला म्हणजेच भगवान शंकराला भेटण्यासाठी कैलास पर्वतावर गेले. त्यावेळी भगवान शंकर माता पार्वतीसोबत आपल्या गुहेत होते. ते देवी पार्वतीला श्रीरामांची कथा ऐकवत होते. कथेमध्ये कुठलाही व्यत्यय येऊ नये म्हणून त्यांनी गणपतीला आज्ञा दिली होती की कुणालाही गुहेत आत सोडू नये. सोबतच त्यांनी बाप्पाला आपलं त्रिशूलही दिलं होतं. जेव्हा भगवान परशुराम कैलास पर्वतावर पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिलं की भगवान शंकर पूर्ण कैलासावर कुठेच नाहीत. फक्त एक मुलगा एका गुहेबाहेर उभा आहे. ते आपल्या इष्टदेवतेच्या दर्शनासाठी संपूर्ण कैलास पर्वतावर फिरत होते. मग त्यांनी गुहेत जाण्याचा प्रयत्न केला, जिथे भगवान शंकर आणि देवी पार्वतीला श्रीराम कथा ऐकवत होते. जेव्हा गणेशानं भगवान शंकराचं त्रिशूल रोखून परशुराम यांना गुहेत जाण्यापासून थांबवलं तेव्हा भगवान परशुराम गणेशावर क्रोधित झाले. त्यांनी गणेशाला आपला रस्ता अडवू नयेत असं सांगितलं, नाहीतर युद्ध करण्याची चेतावणी दिली. गणपती बाप्पा मागे हटणारे नव्हते आणि त्यांनी परशुराम यांच्यासोबत युद्ध केलं. या युद्धादरम्यान गणपती बाप्पाचा एक दात तुटला, त्यामुळेच गणेशाला एकदंत हे नाव मिळालं. नंतर भगवान शंकर आणि देवी पार्वतीनं जेव्हा हे बघितलं तेव्हा त्यांनी परशुराम यांना गणपती आपला मुलगा असल्याचं सांगितलं. तर अशा प्रकारे गणेशाला एकदंत नाव मिळालं. गणपती बाप्पाच्या प्रत्येक नावामागे अशा प्रकारची एक ना एक कथा आहेत. आता ह्या गणेश उत्सवानिमित्त जाणून घेऊ बाप्पाच्या प्रत्येक नावाची कथा. दुर्वा समर्पित करण्यामागील पौराणिक कथा.
तर एका आख्यायिकेनुसार प्राचीन काळात अनलासूर नावाचा एक राक्षस होता. त्यामुळे स्वर्ग आणि पृथ्वीवरील सर्व लोक त्रास्त झाले होते. तो इतका भयंकर होता की ऋषीमुनीसह सामान्य लोकांनाही जिवंत गिळायचा. ह्या असुरामुळे त्रस्त होऊन देवराज इंद्रासह सर्व देवी देवता आणि ऋषीमुनीसोबत महादेवाकडे प्रार्थना करण्यासाठी पोहोचले. त्या सर्वांनी महादेवाकडे प्रार्थना केली की त्यांनी ह्या राक्षसाचा वध करावा. तेव्हा महादेवांनी सर्व देवी देवता आणि ऋषीमुनींची प्रार्थना ऐकून त्यांनी सांगितलं की अनलासुराचा अंत फक्त गणपतीच करू शकतात. कथेनुसार जेव्हा गणेशाने अनलासुराला गिळंकृत केलं तेव्हा त्यांच्या पोटात जळजळ होऊ लागली. अनेक प्रकारचे उपाय करण्यात आले, पण गणेशजींच्या पोटातील जळजळ शांतच होत नव्हती. तेव्हा कश्यप ऋषी यांनी एक युक्ती सुचवली. त्यांनी दुर्वाच्या 21 गाठी बांधल्या आणि श्री गणेशाला खायला दिल्या. जेव्हा गणेशजी यांनी दुर्वा खाल्ली तेव्हा त्यांच्या पोटातील जळजळ शांत झाली. तेव्हा भगवान श्री गणेशाला दुर्वा समर्पित करण्याची परंपरा सुरू झाली. गणेशजीच्या पूजेत याचं मोठं महत्त्व आहे. दुर्वामुळे पोटातील जळजळ तर कमी होतेच, त्याशिवाय अनेक प्रकारच्या आजारांमध्येही ह्यामुळे आराम मिळतो. त्यामुळे आयुर्वेदातही याला मोठं महत्त्व आहे. श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा.